आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह इतर मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी दिनांक 24 जुलै रोजी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी राज्यभर चक्काजाम आंदोलनाची हाक दिली होती. त्यांना प्रतिसाद देत आज राहुरी येथील नगर मनमाड राज्य महामार्ग रोखण्यात आला होता. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्याचा उतारा कोरा झाला पाहिजे, पेरणी ते कापणी खर्च MREGS अंतर्गत करण्यात यावा, शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे, तसेच दिव्यांगांना 6,000 पेन्शन मिळाली पाहिजे, दिव्यांगांना घरकुलाचा लाभ मिळाला पाहिजे आदी मागण्यांसाठी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू हे गेल्या 6 महिन्यांपासून वेगवेगळे आंदोलन करत आहेत. काही दिवसांपूर्वी अमरावती येथील मोझरी या ठिकाणी 7 दिवस आमरण उपोषण केले होते. तसेच 140 किलोमीटर पायी आंदोलन केले होते. सरकारने आश्वासन देऊनही शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत. हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली. त्यामुळे बच्चूभाऊ कडू यांनी दिनांक 24 जुलै 2025 रोजी राज्यभर चक्काजाम आंदोलनाची हाक दिली होती. त्यांच्या हाकेला प्रतिसाद देत प्रहार संघटनेच्या वतीने राहुरी येथील नगर मनमाड राज्य महामार्गावर कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर सकाळच्या वेळी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, प्रकाश देठे, प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष मधुकर घाडगे, तालुकाध्यक्ष सुरेश लांबे, आप्पासाहेब ढूस आदींनी आपली मनोगते व्यक्त करून सरकारने लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्यात आणि शेतकरी व दिव्यांग बांधवांना न्याय द्यावा अशी एकमुखी मागणी यावेळी करण्यात आली. याप्रसंगी सलीमभाई शेख, योगेश लबडे, वेणुनाथ आहेर, सचिन साळवे, जुबेर मुसानी, किशोर जाधव, संजय देवरे, दत्तात्रय खेमनर, दत्तात्रय येवले आदींसह अनेक जण उपस्थित होते.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांनी महाराष्ट्र राज्यभर चक्काजाम आंदोलन हे आज पुकारलं होतं आणि त्यांच्या हाकेला प्रतिसाद म्हणून आज आम्ही राहुरी या ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलंय. आपण बघतोय, सातत्याने मागणी होती कर्जमाफी करा, कर्जमाफी करा. यांनी पण आश्वासनं दिले होते आम्ही कर्जमाफ करू म्हणून, पण अद्यापही ते कुठल्याही प्रकारचं ते त्यांचा शब्द पाळताना दिसत नाही. त्यांनी कर्जमाफी केली, पण कोणाची केली? उद्योगपतींची केली. कोणत्या उद्योगपतींना कर्जमाफी करा म्हणून मागणी केली नव्हती, कोणत्या उद्योगपतींना आत्महत्या केली नव्हती. पण माझा दररोज एक एक शेतकरी मरतोय, दररोज मागणी करतोय, कारण की त्याच्या शेतीमालाला भाव मिळत नाही म्हणून आम्ही मागणी करतोय. आणि ह्या मागण्या घेऊन आज आम्ही रस्त्यावर उतरलोय. जर सरकारने जर आमच्याकडे जर लवकर लक्ष दिलं नाही तर हा लढा याच्यापेक्षाही तीव्र होईल आणि राजू शेट्टी आणि बच्चूभाऊ कडू हे दोघंही नेते महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकरी घेऊन रस्त्यावर उतरून ह्या सरकारला सळो की पळो केल्याशिवाय सोडणार नाही.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर नामदार बच्चूभाऊ कडू शेतकऱ्याची कैवारी दिव्यांगाचा आधारस्तंभ बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी तसेच दिव्यांगाच्या विविध मागण्यासाठी शेतकऱ्याचा उतारा कोरा, त्याचबरोबर दिव्यांगाच्या मागण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करण्यात आलेले आहे. तसेच आपल्या राहुरीमध्ये सुद्धा विविध संघटनेने आपल्याला पाठिंबा देऊन चांगल्या पद्धतीने भरपूर संख्येने शेतकरी, दिव्यांग बांधव, जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी, शेतकरी, हे सर्व शेतकरी संघटना, विविध पक्षाचे प्रतिनिधी इथे उपस्थित झाले आणि सर्वांनी पाठिंबा दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
आज राहुरीमध्ये नगर मनमाडवरती बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशान्वये शेतकरी कर्जमुक्तीसाठी रस्ता रोको करण्यात आला. आज शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आणि या राज्याचे महसूल मंत्री स्टेटमेंट करतात की मर्सिडीज मध्ये हिंडणाऱ्या शेतकऱ्याची कर्जमाफी करणार नाही. मग ज्यावेळेस तुम्ही अंबानीची कर्जमाफी केली त्यावेळेस त्याला तुम्ही रिक्षाला हिंडायला लावलं का? किंवा हे आमदार, खासदार, मंत्री एवढे गब्बर होऊन रेंज रोवर मध्ये फिरतात, ते कधी म्हणले का आम्हाला पगार नको, पेन्शन नको? म्हणजे शेतकऱ्यामध्ये दुही निर्माण करून मूळ प्रश्नाला बगल द्यायची हा या सरकारचा डाव आहे. या सरकारने एवढंच लक्षात ठेवावं, जे तुम्ही आश्वासन दिलं ते पाळा, अन्यथा शेतकरी तुम्हाला पायाखाली तुडवल्याशिवाय राहणार नाही.
आज राहुरीमध्ये बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन चालू आहे रस्ता रोको, त्याप्रमाणे आज राहुरीमध्ये देखील या ठिकाणी आंदोलन पार पडलेलं आहे. राहुरी तालुक्यातील सर्व विविध पक्षाचे पदाधिकारी यांनी देखील या ठिकाणी पाठिंबा दिला, त्यांचे देखील प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. गेली 6 महिन्यापासून बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्यांचे दिव्यांगाचे नेते हे विविध प्रकारचे यांनी आंदोलन केलेले आहेत. मोझरी येथे देखील 7 दिवस अन्नत्याग आंदोलन केलंय. त्यानंतर अमरावती ते यवतमाळ 138 किलोमीटरची पदयात्रा केली. असे विविध आंदोलन त्यांनी आपल्या शेतकऱ्यासाठी, दिव्यांगासाठी, सर्व घटकांसाठी केलेले आहे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा याकरता शासन दरबारी त्यांनी अनेक प्रयत्न केले. तरी माझी या राहुरी तालुक्यातील या कार्यकर्त्यांच्या यांच्या वतीनं सरकारला विनंती आहे का तुम्ही दिलेला शब्द पाळत सातबारा संपूर्ण कर्ज माफ करा आणि या दिव्यांगांना 6,000 रुपये त्यांना मासिक मानधन करा, हीच मी यांना विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.